जो हमने दास्तां अपनी सुनाई, आप क्यों रोए? जो हमने दास्तां अपनी सुनाई, आप क्यों रोए? तबाही तो हमारे दिल पे आई, आप क्यों रोए?
हे गाणं साधना म्हणते आणि मनोज कुमारच्या डोळ्यात पाणी येतं. दिवाकर पंत त्यांच्या घराच्या स्वप्नाविषयी भावूक होतात आणि जोशींना त्यांच्याजवळ आपलं मन मोकळं करतात. त्यावेळेला भलेही जोशींच्या डोळ्यात पाणी येत नाही, पण त्यांना सहानुभूती वाटते दिवाकर पंतांविषयी. दिवाकर पंत सांगत असतात त्यांना की माझ्या ह्या घराच्या वेडापायी, ह्या स्वप्नापायी मी खूप त्रास सहन केला. माझ्याबरोबर माझ्या बायकोनं आणि मुलीनं देखील त्रास सहन केला. त्या दोघींच्या कुठल्याही हौसा मौजा मला पूर्ण करता आल्या नाहीत. माझी बायकोच तर समजूतदार आहेच, पण माझी मुलगी म्हणजे सोनं आहे सोनं, अशा शब्दात ते सांगतात जोशीला. आणि त्यांना म्हणतात की आता हे माझं उतारवय आहे, आता मी किती वर्ष अजून जगेल मला सांगता येणार नाही, पण त्या नवीन घरात ना मी ह्या दोघींच्याही सगळ्या हौसा मौजा पूर्ण करणार. शेवटी मला असं वाटतं की याचसाठी केला होता अट्टहास. आणि ते भावूक होतात. जोशी त्यांना मध्येच बोलताना तोडतात आणि म्हणतात, दिवाकर पंत, आता इथून पुढचं तुमचं एक नवीन आयुष्य सुरू करा तुम्ही नवीन घरामध्ये. झालं गेलं ते सगळं विसरून जा. थोडीशी शांतता पसरते आणि दिवाकर पंत त्या प्लॅनकडे बघत म्हणतात, जोशी, ह्यात आमच्या ओढीच्या बाहेरचं नाही ना पण काही, म्हणजे आमच्या बजेटच्या बाहेरचं नाही ना काही? त्यावेळेला जोशी म्हणतात, दिवाकर पंत, एस्टिमेटच्या बाहेर एक रुपया जरी खर्च आला ना तर तो आमच्या फर्मच्या नावावर समजा. आणि कसं आहे, ज्यांनी रेडीमेड फ्लॅट्स घेतलेत ना त्यांचं सोडा, पण जे प्लॉट घेतात आणि नंतर घरं बांधतात त्यांच्या एस्टिमेटच्या बाहेरच खर्च जातो नेहमी. <laughs> म्हणजे हे ठरलेलंच असतं जवळजवळ असो. तर दिवाकर पंत म्हणतात, कसं आहे, आम्ही गरीब माणसं आहोत हो, एखादं स्वप्न असं उराशी बाळगायचं आणि मग बाकीचे व्यापताप सहन करायचे, म्हणजे इतर गोष्टी मध्ये जरा काटकसर करायची आणि मग ते जे उरलेले पैसे असतात त्यांनी हे असे स्वप्न पूर्ण करायचे. मग चहापान वगैरे होतं आणि जोशी निघून जातात. जोशी गेल्यानंतर मग काय, दिवाकर पंत भलत्याच खुशीत असतात. बायकोला ते कळतं लगेच. द्वारकाताई म्हणतात, आता काय?
तुम्हाला काही जेवण करायचंच नसेल आणि आपण आपल्यावरून जग ओळखावं असं म्हणतात. ज्यावेळेला आपल्याला पण खूप आनंद होतो ना त्यावेळेला खरोखर तहान भूक हरपते. आणि दिवाकर पंत मग अतिच खुशीत येतात. बायकोला म्हणतात, द्वारका कल्पना कर, कल्पना कर तू की घर झालंय आपलं, बांधलंय, आता उगीचच भांडायचं, उगीचच एकमेकांशी स्पर्धा करायची, त्या नातेवाईकांनी भलंबुरं चिंतायचं, आता हे सगळं बाद झालं, आता हे सगळं संपलं, आता आता मुलाबाळांची लग्न झाली, कोणाचं देणं नाही, कोणाचं घेणं नाही, कोणाच्या पुढं दात वेंगडायचे नाही, कोणाच्या पुढं भीक मागायची नाही, आहे की नाही? आता सुखी माणसाचं खरं घर. आणि माणसं अशी जास्त ज्या वेळेला हर्ष होतो ना, जास्त आनंद होतो, अति हर्षभरित होतात किंवा अति दुःखात असतात माणसं, त्यावेळेला ते अतिकल्पना होती त्यांच्याकडून, ते अति होतात. अशा माणसांना ना म्हणजे अशा अशा सिच्युएशनला वातप्रकोप म्हणतात आमच्या आयुर्वेदामध्ये. तर अति ते अतिरंजित बोलत असतात आणि म्हणतात आता ना, दिवाकर पंत म्हणतात आता तो गोष्टीतला राजा नाही का, त्याला सुखी माणसाचा सदरा हवा होता की नाही द्वारका, त्याला म्हणावा आता ये आणि घेऊनच जा हे घर, हे घरच आता घेऊन जा. त्या द्वारकाताई हसायला लागतात, म्हणतात अहो ईशबाई असं घर कोणी नेतं का? दिवाकर पंत म्हणतात अगं तसं नाही, घर घेऊन जा म्हणजे काय घरच घेऊन जा असं नाही, पण म्हणजे राजाने यावं आपल्या घरी राहायला. पण तुला एक सांगतो, मी त्या राजाला माझी बेडरूम देणार नाही राहायला. आणि त्यांना ते द्वारकाताईंना म्हणतात मला तर खूप आनंद झाला आहे, तुला नाही का गं आनंद झाला? तेवढ्यात एक पोस्टमन शेजारच्या बंगल्यात आलेला द्वारकाताईंना दिसतो आणि तो आपल्या घराकडे वळतोय की काय हे त्या बघत असतात. दिवाकर पंत म्हणतात काय बघते तू? तर त्या लगबगीनं त्या म्हणतात मी ते पोस्टमन आलाय, इकडे येतोय का काय ते बघते. लगेच यांच्या डोक्यात कल्पना, दिवाकर पंतांच्या त्यांच्या डोक्यात लगेच विचार येतो की आपलं नवं घर झाल्यानंतर त्या बंगल्यातल्या कुठल्या खिडकीतून बरं आपल्याला तो पोस्टमन आलेला दिसेल <laughs> याची ते कल्पना करायला लागतात. आणि द्वारकाताईंच्या डोक्यात हे असतं की तो पोस्टमन आता आपल्याकडे येतोय, आता तो आपल्याला पत्र देणार, पण आपण ते पत्र डायरेक्ट त्याच्या हातातून आपल्या हातात घ्यायचं, आपण त्याला खालीच पडू द्यायचं नाही. म्हणजे कसं आपण पण कधी कधी असा हा विचार करतो की खूप वारा सुटलेला असतो, दरवाजा उघडा असतो, <laughs> तो दरवाजा हवेने असा आपटणार असतो, <laughs> बंद होताना आपटणार असतो ना, आपल्याला तो आपटू द्यायचा नसतो. मग आपण मनातल्या मनात विचार करतो, पळत जातो आपण की आता तीन म्हणेपर्यंत ना मी तिथं पोहोचणार आणि दरवाजा बिलकुल आपटू देणार नाही, मी त्याला धरून ठेवणार. तसं द्वारकाताई विचार करतात की आता मी ते पत्र पडूच देणार नाही खाली, पण दुर्दैवानं ते पत्र खाली पडतं.
आणि त्या ते उचलतात ते उचलतात आणि त्याच्यावर नाव वाचतात. अरे वा, पटवर्धन म्हणजे जावई बापू. त्या म्हणतात, अगं बाई माझ्या बबडीचं पत्र आलं हो, माझ्या बबडीचं पत्र आलं. आणि त्या उचलतात आणि नवऱ्याकडे देतात वाचायला. दिवाकर पंत तर काय आधीच खुशीदा असतात. मग ते वाचायला घेतात. वाचत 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 त्यांचा त्याच्या चेहऱ्यावर सगळी निराशा पसरते, हतबुद्ध होतात ते. उभे दिवाकर पंत खाली बसून घेतात. आणि पुरुष ना कुठल्याही दुःखानं लवकर खचून जातो, हतबुद्ध होतो. द्वारकाताई ते पत्र घेतात, म्हणतात एवढं काय झालंय, एवढं काय काय झालंय, काय लिहिलंय त्याच्यात? त्या वाचायला घेतात आणि त्या निराश तर होतात, पण त्यापेक्षा अधिक त्यांना राग येतो. त्या म्हणतात, आत्ताच्या आत्ता जा तुम्ही, लगेच पटवर्धनांकडे जा, जावई बापूंकडे जा, विचारा त्यांना ही काय रीतभात झाली का, तुमच्या मुलगीचं वागणं चांगलं नाही, ह्याचा अर्थ होतो काय? माझी मुलगी असं वागणं कालत्रयी शक्य नाही, तुम्ही लगेचच्या लगेच जा. दिवाकर पंत म्हणतात, अगं मी असं कसं जाऊ, असं कसं जाऊ म्हणजे काय, त्यांना विचारा, त्यांना समोरासमोर जाऊन विचारा की काय चुकलं आमच्या मुलीचं. तर म्हणतात दिवाकर पण दिवाकर पंतांना काहीच सुचत नसतं, ते शांत बसतात. द्वारकाताई म्हणतात, अहो तुम्ही असे शांत काय बसले, म्हणजे असा राईचा पर्वत करणं योग्य आहे का? तर दिवाकर पंत म्हणतात, अगं राईचा पर्वत झालाय की खरोखरच पर्वता एवढी चूक झाली, आपल्याला काही कळायला मार्ग तरी आहे का? त्या म्हणतात, अहो माझं नाणं खणखणीत आहे, असं होऊच शकत नाही. आणि समजा झालीच असली चूक तर ही पद्धत झाली का पत्र पाठवायची? तुमच्या मुलीचं वागणं चांगलं नाही, पंधरा वीस दिवसात जर वागणं सुधारलं नाही तर तिला माहेरी धाडून देऊ, आणि माहेरी धाडल्यानंतर परत नेणं किंवा न नेणं हा आमचा निर्णय राहील. ही काय रीतभात झाली का? द्वारकाताई बडबड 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 करतच राहतात. आणि ह्यांना दिवाकर पंतांना असा विचार येतो मनात की त्यांचा असा एक खाक्या असतो, एक स्वभाव असतो की आपण समोरच्याशी सरळ वागलं की समोरचा देखील आपल्याशी सरळच वागतो, असं त्यांचं सरळ सरळ धोरण असतं. आणि मग ह्या उषाच्या लग्नात आपण जावई बापूंची सगळी हौस केली, त्यांच्या आईवडिलांची हौस केली, कुठलीही कुठल्याही मानपानामध्ये आपण कुठंच कमी पडलो नाही, त्यांच्या कपाळावर कसली आठी उमटू दिली नाही आपण, आणि हे काय बालंट आलं, आणि ते एकदम खचून जातात. आणि त्यावेळेला त्यांना लेखकानं किती सुंदर लिहिलेलं आहे बघा, की त्यावेळेला ते हा विचार करतात की मगाशी मी द्वारकाला म्हणालो की तुला नाही का गं आनंद झाला, मला एवढा आनंद झाला इथे, म्हणजे तिला माझ्या एवढा आनंद झाला नाही याचं त्यांना मनातल्या मनात दुःख असतं. पण ह्या उषाच्या पत्रामुळं हिलासुद्धा किती दुःख झालंय, तिचं आणि माझं दुःख सारखंच आहे.
आनंद जरी आमचे वेगवेगळे असले तरी दुःख मात्र सारखं आहे, याचं त्यांना मनात कुठंतरी समाधान मिळतं. द्वारकाताई त्यांच्या डोक्यात तेच फिरत असतं. त्या मनातल्या मनात म्हणतात की आता जावई बापूंचा सामना झाला ना, ज्या वेळेला समोरासमोर येऊ त्यावेळेला भलेही उषाला भाऊ नाही म्हणून काय कानपिळ्याचा मान असा वाया नाही गेला, तो कानपिळ्याचा मान मी घेणार आता आणि समोरासमोर त्या जावई बापूंचा कान पिळून मी त्यांना सांगणार माझी उषा वागायला किती चांगली आहे ते. आणि हे सगळं होत असताना इथून पुढचे त्यांचे चार पाच दिवस हे असेच विचार क करत करतच जातात. रोजची कामं चालू असतात आणि अशाच द्वारकाताई स्वयंपाकघरात गेलेले असतात आतमध्ये आणि दिवाकर पंत बाहेरच्या खोलीत असतात. त्यांना बाहेरून एक तरुण मुलगा येताना दिसतो. हातामध्ये चावी फिरवत आलेला असतो तो. त्याला ते बघतात आणि तो दारात येऊन उभा राहतो, उभा ठाकतो तो दारात येऊन. तो तरुण कोण असतो हे आपण पुढच्या भागात बघूया. तोपर्यंत.